मिरापूर गावात एक गरीब पण प्रामाणिक माणूस राहत होता. त्याचे नाव होते रामू. रामूचे आयुष्य अडचणींनी भरलेले होते. तो दिवसभर शेतात काम करायचा आणि संध्याकाळी थकून आपल्या झोपडीत परतायचा. त्याच्याकडे ना नीट घर होते, ना चांगले कपडे होते, ना दोन वेळेचे जेवण. पण रामूकडे एक अमूल्य गोष्ट होती, ती म्हणजे त्याचे मोठे हृदय आणि मदत करण्याची आवड. फक्त एका दिवसाची गोष्ट आहे. रामू जंगलातून शहरात जात होता, जिथे त्याला एका सावकाराच्या शेतात काम मिळाले होते. वाटेत त्याला रस्त्याच्या कडेला एक अलिशान गाडी थांबलेली दिसली. गाडीचे एक चाक चिखलात अडकले होते. गाडीच्या बाहेर एक मध्यमवयीन माणूस काळजीत उभा होता. त्याच्याकडे पाहून असे वाटले की तो मोठा माणूस आहे. रामू जवळ गेला आणि म्हणाला, "साहेब, मी तुम्हाला काही मदत करू का? तुमची गाडी अडकलेली दिसतेय." श्रीमंतीत वाढलेल्या त्या माणसाने त्याला खाली वर पाहिले आणि म्हणाला, "हो, गाडी चिखलात अडकली आहे आणि कोणीही मदत करायला तयार नाही. जर तुम्ही करू शकलात तर खूप बरं होईल." वेळ वाया न घालवता रामूने आजूबाजूचे लाकूड आणि दगड गोळा केले. मग त्याने हाताने चिखल साफ केला आणि गाडीच्या चाकाखाली दगड लावले आणि हळूहळू गाडी बाहेर काढली. साधारण तासाभराच्या अथक परिश्रमानंतर गाडी चिखलातून बाहेर आली. तो श्रीमंत माणूस खूप आनंदी झाला. त्याने खिशातून काही पैसे काढले आणि रामूकडे वाढवले. पण रामूने हात जोडून म्हटले, "साहेब, हे माझे कर्तव्य होते. पैशासाठी कोणालाही मदत करणे शक्य नाही." श्रीमंत माणूस आश्चर्यचकित झाला. आजच्या काळात कोणत्याही स्वार्थाशिवाय मदत करणारे लोक फार कमी आहेत. त्याने रामूला त्याचे नाव आणि गाव विचारले आणि तो तेथून निघून गेला. दिवस गेले. रामू पुन्हा त्याच्या कामात व्यस्त झाला. पण नियतीने पुन्हा एकदा त्याची परीक्षा घेतली. त्याच वर्षी गावात भीषण दुष्काळ पडला. शेते सुकली, लोक बेरोजगार झाली आणि रामूकडे खायला काहीच उरले नाही. तो त्याच्या आजारी मुलासाठी औषधेही खरेदी करू शकत नव्हता. घरात फक्त काही धान्य शिल्लक होते. एके दिवशी गावात एक मोठी गाडी आली. त्याच गाडीतून एक माणूस काही इतर लोकांसह खाली उतरला. तो थेट रामूच्या घरी पोहोचला. रामूने त्याला पाहिले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. तो तोच श्रीमंत माणूस होता ज्याची गाडी रामूने चिखलातून बाहेर काढली होती. तो माणूस हसला आणि म्हणाला, "रामूभाई, मी तुम्हाला शोधले. त्या दिवशी तुम्ही कोणताही स्वार्थ न बाळगता मला मदत केली. आज मला त्या उपकाराची परतफेड करायची संधी मिळाली आहे." रामू काही बोलण्यापूर्वीच त्या श्रीमंत माणसाने त्याला सोबत आणलेल्या वस्तू दाखवल्या. तांदूळ, गहू, डाळी, औषधे आणि काही कपडे. तो म्हणाला, "सर्व काही तुमच्यासाठी आणि तुमच्या गावासाठी आहे. तसेच मी तुम्हाला माझ्या फार्म हाऊसमध्ये कायमची नोकरी देऊ इच्छितो, जिथे तुम्हाला चांगला पगार, घर आणि मुलांच्या शिक्षणाच्या सुविधा मिळतील." रामूच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने कधी कल्पनाही केली नव्हती की त्याच्याकडून मिळालेली थोडीशी मदत त्याचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. रामूने डोके टेकून त्याचे आभार मानले आणि गावातील लोकांनीही त्या श्रीमंत माणसाच्या चांगल्या मनाचे कौतुक केले. काही दिवसातच रामू आणि त्याचे कुटुंब शहरात गेले, जिथे त्याला एक नवीन जीवन मिळाले होते, सन्मान आणि स्वाभिमानासह. रामू अजूनही तोच नम्र आणि मदतगार व्यक्ती होता. पण आता त्याच्याकडे संसाधनेही होती. तो अनेकदा गावात परत यायचा आणि त्याच्यासारख्या गरिबांना मदत करायचा. एके दिवशी त्याच्या मुलाने त्यांना विचारले, "बाबा, फक्त एका मदतीने हे सर्व साध्य करता येईल का?"
रामू हसला आणि म्हणाला, बेटा, चांगले कृत्य कधीच वाया जात नाहीत. मनापासून केलेले कोणतेही काम निश्चितच फळ देते. कधी कधी उशिरा, पण नेहमीच.